नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, काल तर आपण आरीवर्कच्या साहित्यावरती व्हिडिओ बनवलेलाच आहे, परंतु आज क्लासमध्ये प्रत्यक्षात आपल्या लेडीजला इथे माहिती सांगत आहे आरीवर्कच्या साहित्याला कोणत्या साहित्याला काय म्हणायचं. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
जे आहे ते आरीवर्कचं साहित्य आहे. आरीवर्क करण्यासाठी आपल्याला एकतर अठरा नंबरची ही रिंग सुरुवातीला लागते, त्यानंतर स्टँड, त्यानंतर हा कॉटनचा, हे बघा हा कॉटनचा ब्लाऊज पीस लागतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आपल्याला ही सुई लागते. सुई ही बघा चोवीस नंबरची आहे आणि झिरो पॉईंट चार एम एम आणि टुलिप कंपनीची आहे. तर ही सुई आरीवर्कसाठी चालते. सुरुवातीला आपल्याला शिकताना आहे ना ही सुई आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर जरी थ्रेड, हे बघा हा जरी थ्रेड हा चारशे तेवीस नंबर येतो आणि हाच धागा आपल्याला आणायचा आहे, हाच क्वालिटी असतो, त्यामुळं चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड आणायचा आहे. जरी थ्रेड आणि सिल्क थ्रेडमध्ये फरक आहे. हा बघा सिल्क थ्रेड आहे, परंतु हा आणायचा नाही, कारण कधी कधी दुकानवाल्यांना पण माहीत नसतं की जरी थ्रेड कशाला म्हणायचा आणि सिल्क थ्रेड कशाला म्हणायचा. तर ते तुम्ही हा नंबर लक्षात ठेवा, म्हणजे तो बरोबर देतील ते बरोबर जरी धागा. त्यानंतर हा सिल्क धागा, हे पण कलरमध्ये मिळतात. आता हा जरी थ्रेड आहे ना तो पण तुम्हाला कलरमध्ये मिळतो, म्हणजे याच्यामध्ये तीन कलर असतात, हा गोल्डन, सिल्वर, सिल्वर आणि कॉपर असं. म्हणजे आता आपल्या ब्लाऊजचे कसं पहिल्या पहिल्या अगोदर गोल्डनचे असायचे ब्लाऊज, बऱ्यापैकी गोल्डनचे असायचे, पण आता कॉपरमध्ये आणि सिल्वरमध्ये येतं.
कॉपर आणि सिल्वरमध्ये पण आहे.
हां, त्यामुळे हे धागे पण अवेलेबल आहेत. म्हणजे जसं आपल्या ब्लाऊजचे काठ असतात ना तसे आपल्याला हे धागे वापरायचे. त्यानंतर हे सिल्क थ्रेड, सिल्क थ्रेडमध्ये पण तुम्हाला असे बरेचसे कलर मिळतात, खूप कलर असतात यामध्ये. याचे तुम्ही गोंडेसुद्धा, साडीला गोंडेसुद्धा बनवू शकता. त्यानंतर हा डोली धागा आहे, यापासून आपल्याला हे टीचेस शिकायचे आहेत, ते आता तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कळेलच. त्याच्यानंतर हा गम, हा गम आपल्याला हे टिकली वर्क चिटकवण्यासाठी लागतो. यामध्ये दोन प्रकार आहेत, हे बघा तुम्ही कोणताही गम आणला तरी चालेल, दोन्ही चांगल्या क्वालिटीचेच आहेत.
त्याला काय फॅब्रिक ग्लू सांगायचं का?
फॅब्रिक ग्लू, हो फॅब्रिक ग्लू म्हणलं की देतात ते. हा थोडा महाग येतो, पण हा आणला तरी चालेल तुम्ही, नाही का.
पण मग टिकण्याच्या दृष्टीने कुठला चांगला असतो?
दोन्ही चांगले आहेत तसे.
अच्छा.
हां, दोन्ही चांगले आहेत. सुरुवातीला तुम्ही अगोदर हा यूज करा, त्यानंतर हा करा.
हं.
कारण हा थोडा वापरायला थोडा अवघड जातो.
हो का?
हम्म.
अच्छा.
त्यानंतर कटर होतं ना इथे, होतं छोटंसं ग्रीन कटर.
हम्म.
कटर. आता हे कटर कशासाठी आपल्याला, म्हणजे कैची असली तरी बास होते बाकीच्या धाग्यांना, जरी थ्रेडच्या धाग्यांना किंवा सिल्क धाग्यांना.
हं, हं.
परंतु हे हे बघा अशी स्टोनवाली जी चेन असते त्या ते कट करायला आपल्याला हे कटर लागतं.
हं, हं.
हे बघा, ते ह्याच्याशिवाय होत नाही. हे असं कटर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, हे स्टोन चेन आणि कट करायची, त्यासाठी हे आपल्याला कटर लागतं.
त्याचं काय वेगळं नाव आहे का?
नाही, कटरच म्हणलं की मिळतं, हे सहज मिळून जातं, काही अवघड नाही.
अच्छा.
बॉल चेन आणि ही म्हणजे स्टोन चेन जी आहे ती कट करण्यासाठी आपल्याला हे कटर लागतं. आता बॉल चेनमध्ये पण बघा कलर येतात. हे गोल्डन कलर आहे आणि हा सिल्वर कलर आहे. बॉल चेनच आहे, त्यामध्ये पण साईज येते. म्हणजे हे बघा, ही लहान साईज आहे आणि ही थोडीशी मोठी साईज आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज घेऊ शकता. आता त्यानंतर आपण मण्यांचे प्रकार बघूया, गोल्डन मण्यांचे. आता हे बघा शुगर बीड्स आहेत, हे पण आपल्याला ब्लाऊजला भरपूर प्रमाणात लागतात. हे अगदी सगळ्यात लहान साईज आहे गोल्डन मण्यांची, याला शुगर बीट बोलतात. त्यानंतर हा एकच आहे, ते जास्त होतं म्हणून मी थोडंसं दोन ठिकाणी केलेलं आहे.
हे दोन एक ही आहे ना?
त्याच्यानंतर हे थोडंसं मोठं गोल्डन मणी बघा. आता यामध्ये पण आहे ना गोल्डन मण्या मण्यामध्ये असं हे येतं, कलरमध्ये चेंज येतो, पण हाच कलर आणायचा, हा मॅट कलर आहे तोच आणायचा गोल्डनमध्ये.
अच्छा.
आता बघा जास्त चकचकीत येतं, म्हणजे हे बघा ह्या मणे ह्याची कशी लेस आहे, असा कलर घ्यायचा नाही, हां त्याचा कलर लगेच जातो, काळं पडतं ते.
हं. अच्छा.
त्यामुळे हे असं मॅट मॅट फिनिशिंगमध्ये घ्यायचं. आता यामध्ये सुद्धा आहे ना तुमच्या ब्लाऊजनुसार तुम्ही कलर घ्यायचे आहेत. म्हणजे कॉपर जर असेल तुमचा काठ तर कॉपरची लेस घ्यायची आहे. शक्यतो मला वाटतं कॉपरसाठी हे मणी चालतील, फक्त सिल्वरसाठी तुम्हाला वेगळं घ्यावं लागेल. शिर सिल्वर बॉर्डर जर असेल ब्लाऊजची तुमच्या तर सिल्वर मणी घ्यायचे. म्हणजे असं तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार ठरवायचं आहे की कोणते मणी यूज करायचे ते. शुगर बीटपेक्षा हे थोडेसे मोठे, त्यानंतर हे अजून थोडेसे मोठे आहे साईज, हे बघा किंचित मोठे आहे. आणि त्याच्यानंतर ही अजून थोडी मोठी, हे बघा हे थोडी अजून मोठी. अजून याच्यापेक्षा पण थोडेसे मोठे मिळतात, पण ते नाही आपण वापरायचे ब्लाऊजसाठी, कारण मग ते जास्तच अशी मोठी डिझाईन दिसेल नाही का.
हं.
त्यामुळं हे साईजला एवढेच मणी वापरायचे. आणि हे तुम्ही चारही मणी यूज करू शकता एका ब्लाऊजमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईननुसार.
अच्छा.
आता हे झाले मण्यांचे प्रकार. आता त्यानंतर आपण टिकली वर्क बघूया. आता टिकलीमध्ये पण आहे ना भरपूर प्रकार येतात. ही लहान टिकली कुठे गेली?
ठीक आहे.
ती नाही, ती नाही, यामध्येच लहान होती. हां, हे बघा, तुम्हाला मी काढून दाखवते, प्लास्टिकमध्ये व्यवस्थित दिसणार नाही. ही अगदी सगळ्यात लहान टिकली आहे, गोल्डन टिकली. त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी ही टिकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे म्हणजे साहित्य घ्यायचं आहे आणि तुमच्या ब्लाऊजवर ते यूज करायचे. आता हे ग्लूनी चिटकवायचे आहेत या टिकल्या.
अच्छा.
हां, त्यानंतर बघा ही पण गोल्डनमध्येच आहे, परंतु याला सेप आहे थोडासा, असा ड्रॉपचा सेप आहे, दिसलं.
हं, हं.
त्यानंतर हे बघा, हे थोडंसं मोठे आहे, तीच साईज म्हणजे तोच सेप आहे ड्रॉपचा, परंतु थोडंसं मोठं आहे आणि यामध्ये कलर आहे. हे सुद्धा आपल्याला फॅब्रिक ग्लूने चिटकवायचं आहे. तर हे झाले टिकलीचे प्रकार, टिकली वर्क झालं हे. आणि त्यानंतर टिकलीमध्येच बघा ही थोडीशी मोठी साईज आहे आणि याला दोन होल आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं होल आहेत.
हं, हं.
हे तुम्ही सुई धाग्याने पॅक करू शकता, याला ग्लू लावायची गरज नाही. हे हे डायरेक्ट म्हणजे सुई धाग्याने पॅक करायचे, म्हणजे पॅक पण बसतं, निघायची हे नाही परत. हे बघा, असं म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे टिकली वर्क मिळते मार्केटमध्ये. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार म्हणजे नाही का कॉम्बिनेशननुसार वगैरे तुम्ही हे असं साहित्य खरेदी करायचं आहे. म्हणजे तुम्ही जो ब्लाऊज घ्याल त्याला जे सूट होईल त्यानुसार तुम्ही साहित्य घेऊ शकता नंतर सुरुवात नाही का. आता हे टिकली, ही टिकली हे हे पण टिकली वर्क आहे. यामध्ये पण आहे ना तुम्हाला कलर मिळतील, तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार कल कलर यूज करायचे आहेत. तर काय राहिलं, हां, हे कट पाईप, कट पाईप ह्याचे छोटे छोटे तुकडे असतात त्यामुळे याला कट पाईप म्हणतात. हे पण आपण ब्लाऊजमध्ये यूज करू शकतो. त्यानंतर शुगर बीटमध्ये ना असे कलर मिळतात, हे बघा असे. जास्त करून आपल्याला गोल्डनच लागतं त्यामुळे मी ते जास्त आणलेलं आहे आणि हे थोडं म्हणजे कमी आणलेलं आहे. तर आता हे कधी यूज होतात, आपण जेव्हा एखादा ब्ला एखाद्या ब्लाऊजवर मोरची डिझाईन वगैरे करतो तेव्हा हे आपल्याला कलरमध्ये शुगर बीट्स लागतात.
हं, हं.
आता हे कोटेड कुंदन आहेत. हे बघ, कोटेड म्हणजे याला असं कोटिंग केलेलं आहे साईडनी, दिसलं?
हं.
आता याच्यामध्ये पण शेप येतात. आता हा चौकोन शेप आहे, हा त्रिकोणमध्ये येतो आणि हा अंडाकृतीमध्ये येतो. याच्यामध्ये पण साईज लहान मोठ्या साईज असतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ते साईज घ्यायचे आहेत. हे बघ, कोटिंग स्टोन म्हणा याला किंवा कोटिंग कुंदन म्हणा याला. स्टॉप केले ना. आता हे क्रिस्टल मणी आहेत. आता हे तुम्हाला आहे ना कलरमध्ये उपलब्ध असतात. अशी एक माळ वगैरे अशी मिळते आपल्याला, तर ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार म्हणजे नाही का कॉन्ट्रास्टमध्ये जर साडी आणि ब्लाऊज असेल तर साडीच्या कलरचे कुंदन वापरायचे, म्हणजे ते अजून छान वाटतं.
हं. हं, हं.
बघा आता ग्रीन कलरची जर साडी असेल आणि त्याला गुलाबी कलरचं नाही का ब्लाऊज असेल तर आपण त्याला ग्रीन कलरचे लटकन लावायचे, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये, हां साडीला मॅच होईल असं, पण कॉन्ट्रास्टमध्ये ते अजून सुंदर दिसतं.
हं, मॅच होईल. साडीला मॅच होईल.
जर तुम्ही पिंक ब्लाऊजला पिंकच लटकन केले ना ते थोडेफार म्हणजे कमी म्हणजे एवढं छान दिसत नाही, हां उठावदार नाही दिसत.
उठावदार नाही दिसत ते.
परंतु तुम्ही जेव्हा कॉन्ट्रास्टमध्ये लटकन कराल ना तेव्हा ते खूप छान होतं. तर बघा केल्यानंतर आता ही रेडीमेड आहे लेस, तर ही अशी होणार आहे.
अच्छा, अशी मिळते का रेडीमेड आणून?
रेडीमेड मिळते ना, पण ही खूप महाग आहे, दोनशे रुपये मीटर आहे.
बरं.
हां दोनशे रुपये मीटर आहे आणि एक मीटर तर सहज लागतेच एका ब्लाऊजला.
हं.
त्याच्यापेक्षा मग हे आपण असं करून बनवायचं ना, खूप छान होतं आणि एकदम म्हणजे आपल्याला पाहिजे ते डिझाईन करता येते.
हं, हं.
असं क्रिस्टल मणी आणून हे शुगर बीट वापरून आपल्याला ते आपण पुढे व्हिडिओमध्ये शिकणारच आहोत.
अच्छा.
हम्म. असं ब्लाऊजच्या आपल्याला दंड घेराला लावायची इथं अशी लोमती लेस, खूप सुंदर वाटते.
हं, हं, हं.
म्हणजे आरीवर्कच्या ब्लाऊजला हे लोमतं लटकन आलंच पाहिजे तरच तो आरीवर्क पूर्ण होतो.
हो का?
हो. आता हा पेन आहे, पाणी द्या.
पाणी पाणी कुठे गेलं?
हम्म.
पाणी.
हा पेन आहे, हा वॉटर इरेजेबल पेन आहे. म्हणजे बघा आता आपल्याला जेव्हा मार्किंग करायचं असतं आरीवर्कसाठी तेव्हा आपण प्रॉपर मार्किंग तर करतच असतो, परंतु नवीन शिकणाऱ्यांकडून काही चुका होतात, तर आपण साध्या पेनाने केलं तर ते मार्किंग तसंच राहतं, कारण आपण मेन कपड्यावरतीच ते करत असतो ना मार्किंग.
हं, हं. हं. हं, हं.
त्यासाठी हा पेन वापरायचा आहे. म्हणजे याने जर असं म्हणजे आपलं क एखाद्या वेळेस चुकलं वगैरे तर हे इरेझर होतं पाण्याने. बघा आता मी इथं लाईन ओढून दाखवलेली आहे, दिसते ना स्पष्ट?
हं, हं.
तर असं फक्त पाणी लावायचं त्याला, ते आपोआप नाहीसं होतं. हे बघा म्हणजे त्याचे डागही राहत नाहीत आणि काहीच नाही, अगदी परफेक्ट म्हणजे पहिलं आहे तसं फिनिशिंग येतं. तेच जर आपण चॉकने वगैरे किंवा पेनाने जर केलं आणि चुकलं समजा आपलं थोडंसं, आणि चुकणारच थोडंफार नाही का, नवीन शिकत आहोत किंवा म्हणजे जे बंद कर, नवीन शिकणारे आहेत किंवा जे म्हणजे स्पेशालिस्ट असतात त्यांच्याकडून पण थोडीफार चूक होतेच.
हं. हं.
तर हा पेन वापरायचा आहे, म्हणजे तुम्हाला जसा आहे तसा कपडा तो मिळणार आहे, त्यासाठी हा पेन खूप महत्त्वाचा आहे. याचं नाव बघा, वॉटर इरेजेबल पेन आहे. हा काहीतरी पंचवीसला का काही मिळतो, पंचवीस रुपयाला का काही.
अशा पद्धतीने इथे बघा मैत्रिणींनो, आपण सर्व आरीवर्कच्या साहित्याची पूर्ण माहिती पाहिलेली आहे, प्रत्यक्षात पाह माहिती पाहिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि इथपर्यंत येऊन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.